श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं शिक्षण. तुला तर काहीच जमत नाही. कोणतंही काम वेळेत पूर्ण होत नाही. सारखे काही ना काही चुका करतेस. थोरल्या सुनबाई रंजनाकडे बघ, नोकरी सांभाळूनही घरही नीट बघते. एवढी धावपळ असूनही मुलांचा अभ्यास, शाळा, खाणंपिणं सगळं वेळेवर असतं तिचं. आणि तू नोकरीही करत नाहीस, शिक्षणही पूर्ण नाही. किमान घराकडे तरी नीट लक्ष देत जा. मितालीच्या सासूबाईंचा आवाज सकाळी घरभर घुमला. सासूबाई कपडे वाळत घालता घालता धाकट्या सुनेला नेहमीप्रमाणे टोमणा मारत होत्या. हा तिच्या संसारातला नवा प्रसंग नव्हता. लग्न झालं त्या दिवसापासून मितालीच्या कानावर मोठ्या वहिनीचं पुराण सुरू होतं. शेजारी, नातेवाईक, अगदी घरचेही तिची तुलना सतत करत असत. मोठ्या दादाची बायको रंजना नोकरी करणारी, बोलकी, घर सांभाळणारी आणि सगळ्यांच्या मते आदर्श सूनबाई. आणि मिताली शिक्षण अर्धवट राहिलेली, नोकरी नाही, घरातल्या कामातही कधी कधी हातपाय गाळणारी, म्हणून सगळ्यांच्या नजरेत अपूर्ण सून. मिताली मनाने वाईट नव्हती. ती प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न करत होती. पण तिच्या स्वभावातच जरा हळुवारपणा होता. रंजनासारखी चपळाई तिच्यात नव्हती. त्यातच घरातले सगळे कायम त्या दोघींची तुलना करत राहायचे. त्या दिवशीही सकाळी मितालीने सगळं आवरण्याचा प्रयत्न केला होता. पण मुलगा ओजस शाळेला जायला उशीर करतोय म्हणून ती त्याच्या डब्यात भाजी घालत असताना पोळी जरा जास्त भाजली. एवढंच कारण पुरेसं होतं सासूबाईंना टोमणे मारायला. हे बघ पोळ्या कशा भाजल्या आहेत. रंजना असती तर असा प्रसंगच ओढवला नसता. तिच्या पोळ्या तर गोल गोल, मऊसूर असतात. मितालीच्या हातून डबा जवळजवळ पडायचा झाला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. किती वेळा सांगितलं होतं सासूबाईंना, वहिनी आणि माझी तुलना करू नका, आम्ही वेगळ्या व्यक्ती आहोत. पण कुणी ऐकणार नव्हतं. ओजस मात्र आईच्या डोळ्यातलं पाणी पाहून म्हणाला, आई, डबा छान आहे गं. मला तुझ्याच पोळ्या जास्त आवडतात. मुलाच्या या एका वाक्याने मितालीचं मन भरून आलं. पण त्याच वेळी सासूबाईंचा कटाक्ष तिच्या आत्मसन्मानावर घाव घालून गेला. मितालीचा नवरा अमोल रोज ऑफिसहून थकून यायचा. त्यालाही सतत भाऊ आणि वहिनीचं उदाहरण ऐकून कंटाळा आलेला असे. पण तरीही त्याच्या मनात रंजनासारखी बायको असती तर बरं झालं असतं वाटायचं. त्या रात्री जेवताना अमोल म्हणाला, मिताली, खरं सांगायचं तर आता नाकी नऊ येतात माझे. घरखर्च, मुलांच्या फी, लोनचे हप्ते, सगळा भार माझ्यावरच. दादा, रंजना पाहा, त्यांनी गाडी घेतली, परदेशात फिरून आले. आणि आपण अजून किराण्याच्या यादीतच अडकलो आहोत. मितालीचं मन भरून आलं. मी काय करणार होते सांगा? माझं शिक्षण सुरू असतानाच लग्नाची घाई केली तुमच्या घरच्यांनी. वर्षभर थांबायला पण तयार झाले नाहीत. लग्नानंतर शिक्षण करावं म्हटलं तर लगेच मी गरोदर राहिले. त्यात घरात सतत पाहुणचार, जबाबदाऱ्या. मला शिकायची, काम करायची संधीच मिळाली नाही. अमोल काही बोलला नाही, पण त्याच्या डोक्यात असलेलं "तुझ्यातच कमी आहे" हे न बोललेलं वाक्य मितालीला स्पष्ट जाणवलं. मिताली शांत बसली. कामाचं ओझं असलं तरी मान मिळेल का? की पुन्हा वहिनीशी तुलना होईल? तिच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. मितालीच्या थोरल्या जाऊबाई रंजनावर तिचा वैयक्तिक राग नव्हता. खरं तर रंजना कधीकधी मितालीला मदत करायचीसुद्धा. पण सासरच्यांनी कायम तुलना केल्यामुळे मितालीला आपोआप ईर्ष्या वाटू लागली होती. मितालीचा आत्मविश्वास हळूहळू ढासळत चालला होता. तिला स्वतःचं आयुष्य फक्त घरकामापुरतं मर्यादित असल्यासारखं वाटू लागलं होतं. त्या रात्री मिताली बराच वेळ खिडकीत बसून राहिली. ओजस झोपला होता. अमोल ऑफिसच्या कामात गढलेला. बाहेर अंधार होता, पण तिच्या मनात मात्र प्रकाशाच्या शोधातले प्रश्न उभे राहिले. मी खरंच इतकी कमीपणाची आहे का? माझं काहीच महत्त्व नाही का? नोकरी नाही म्हणून मी अपूर्ण आहे का? जर मी शिकले असते, माझं शिक्षण पूर्ण झालं असतं, तर कदाचित माझंही नाव मोठ्या वहिनीसारखं घेतलं गेलं असतं. पण आता, या वयात मी काही करू शकेन का? तिच्या डोळ्यांतून हळूहळू पाणी गळू लागलं. पण त्या अश्रूंच्या धारेतूनच तिच्या मनात एक ठाम विचार जन्म घेत होता. मितालीने आरशात स्वतःकडे पाहिलं. विस्कटलेले केस, थकलेला चेहरा, पण डोळ्यांत एक वेगळा जिद्दीचा प्रकाश दिसत होता. मला वहिनीसारखं व्हायचं नाही. मला माझं स्वतःचं व्हायचं आहे. कितीही उशीर झाला असला तरी मला पुन्हा शिकायचं आहे. तिच्या ओठांवर हलकी स्मितरेषा उमटली. कदाचित हा तिच्या आयुष्यातल्या नव्या प्रवासाचं पहिलं पाऊल होता. रात्र झाली होती. घरात सगळे झोपले होते. पण मितालीच्या डोळ्यांना झोप नव्हती. अंगणातल्या छोट्याशा खिडकीतून चंद्रप्रकाश आत येत होता. ओजस झोपेत कुशीत श्वास घेत होता. अमोल नेहमीप्रमाणे ऑफिसच्या थकव्याने बेडवर गाढ झोपला होता. मिताली मात्र अंथरुणावर पडून छताकडे बघत विचारांच्या गर्तेत हरवली होती. मनात एकच प्रश्न वारंवार घुमत होता, मी अशीच अपूर्ण राहणार का?
माझ्या आयुष्याचं काही वेगळं रूप असू शकतं का? हळूहळू तिचं मन भूतकाळात सरकलं. मिताली एकेकाळी उत्साही, अभ्यासू मुलगी होती. पुण्यातल्या कॉलेजात तिने 12वी उत्तम मार्काने पास केली होती. तिचं स्वप्न होतं शिक्षिका व्हायचं. तिला पुस्तकांच्या दुनियेत रमायला आवडायचं. शाळेतल्या मुलांना शिकवायचं, त्यांचे डोळे चमकताना पाहायचं, हे तिचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. तिची आई तिला नेहमी म्हणायची, "मिताली, तुला मास्तरणी बनायचंय तर अभ्यासात लक्ष दे. शिक्षक होणं म्हणजे फक्त नोकरी नाही, समाजाला दिशा देणं आहे." मिताली मनोभावे अभ्यास करत होती. तिने BA पर्यंत शिक्षण करायचं ठरवलं होतं. पण नियतीने वेगळीच दिशा घेतली. अचानक घरी तिच्या लग्नाचा विषय निघाला. बाबांना चांगला ओळखीतला मुलगा मिळाला होता, अमोल. व्यवस्थित नोकरी, स्थिर कुटुंब. मुलगी मोठी झाली आहे, आता चांगला होकार मिळाला आहे. वेळ न दडवता लग्न करून टाकूया, असा घरच्यांनी निर्णय घेतला. मितालीने थोडं संकोचाने आईला म्हटलं होतं, "आई, अजून एक वर्ष मला दे. माझं BA पूर्ण करू दे. मग तुम्ही सांगाल त्याच्याशी लग्न करेन." पण आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवत हळूच उत्तर दिलं होतं, "अगं मुली, हे चांगलं नातं पुन्हा मिळणार नाही. शिक्षणाचं काही होणार नाही का? लग्नानंतरही चालू ठेवता येईल. पण आता होकार दिला नाही तर लोक काय म्हणतील? त्यांना लवकर लग्न करायचं आहे, ते थांबायला तयार नाहीत." मितालीचं मन खटू झालं. तिचं स्वप्न अपूर्णच राहिलं. पण घरच्यांच्या शब्दापुढे ती शांत झाली. लग्न झालं. अमोल चांगला होता. घर मोकळं-ढाकळं होतं. पण जसे जसे दिवस पुढे गेले, तसे मितालीला जाणवलं, लग्नानंतर शिक्षण करणं हे इतकं सोपं नसतं. सासूबाई नेहमी म्हणायच्या, घरात पाहुणे सतत येत असतात. तुझ्यावर सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. शिक्षणाची हौस नंतरही करता येईल, पण आधी संसार नीट सांभाळ. लग्नाच्या पहिल्याच वर्षी मिताली गरोदर राहिली. बाळ होण्याच्या आनंदात तिची स्वतःची स्वप्नं मागे पडली. मुलगा ओजस जन्माला आला आणि तिचं आयुष्य मुलाच्या संसारात अडकून पडलं. पुस्तकं, वह्या, कॉलेज सगळं मागे राहिलं. पण मोठी वहिनी रंजना नोकरी करत होत्या, पैसे कमावत होत्या. म्हणून घरात सगळे तिचं कौतुक करायचे. रंजना वहिनी किती चांगलं सांभाळते सगळं. ऑफिस, मुलं, घरकाम. तिच्याशिवाय घर अपुरं वाटतं. मितालीनेही अनेकदा पाहिलं होतं, रंजना किती चपळाईने काम करत असे.
पण त्या प्रत्येक कौतुकाच्या क्षणी मितालीच्या मनात टोचत असे. अमोलचा स्वभाव वाईट नव्हता, पण तो सतत तणावात असायचा. घरखर्च, बँक लोन, मुलाच्या शाळेची फी याचा ताण त्याला जाणवायचा. आणि जेव्हा जेव्हा त्याला दादा-रंजनाचं सुखी आयुष्य दिसायचं, तेव्हा त्याचा राग मितालीवर निघायचा. "तू थोडं शिकली असतीस, थोडं कमवायला लागली असतीस, तर आज आपली परिस्थिती वेगळी असती. मीच का एकटं झगडायचं? " मितालीच्या डोळ्यांत पाणी येत असे. "मी सांगितलं होतं, मला लग्नापूर्वी अजून एक वर्ष दे. पण कुणी ऐकलं नाही. लग्नानंतरही शिकू दिलं नाही. आणि आता दोष माझा." अमोलला तिचं म्हणणं पटत असे, पण तरीही तो मनातून तिला दोष द्यायचा. फक्त घरातच नाही, तर नातेवाईक, शेजारीसुद्धा मितालीची तुलना करत. रंजना किती छान नोकरी सांभाळतात, मुलांनाही बघतात आणि मिताली बस घरातच. हे ऐकून मिताली हसण्याचा प्रयत्न करत असे, पण मनातून तिला अपमानाची जखम होत असे. ओजस मात्र आईचा सगळ्यात मोठा आधार होता. एकदा शाळेतल्या प्रोजेक्टसाठी त्याला आईची मदत हवी होती. मितालीने मनापासून त्याला मदत केली. दुसऱ्या दिवशी ओजस आनंदाने धावत आला. "आई, माझ्या मॅडमनी सगळ्यांसमोर तुझं कौतुक केलं. म्हणाल्या, तुझी आई खूप हुशार आहे." हे ऐकून मितालीच्या डोळ्यांतून अश्रू आले. माझं शिक्षण अर्धवट असलं तरी मी काही कमी नाही. माझ्यात अजूनही ताकद आहे. त्या रात्री पुन्हा खिडकीत बसून ती भूतकाळ आठवत राहिली. तिच्या डोळ्यांसमोर कॉलेजच्या वर्गखोल्या, मित्रमैत्रिणी, पुस्तकं आणि अपूर्ण स्वप्नं उभी राहिली. मी इतकं सगळं का सोडलं? लग्न, मुलं, घर हे सगळं महत्त्वाचं आहे. पण माझं स्वतःचं काय? माझी ओळख कुठे आहे? हळूहळू तिच्या मनात एक ठाम विचार पक्का झाला. मी आता काहीतरी करणारच. कितीही अडथळे आले तरी मला पुन्हा शिकायचं आहे. अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करायचं आहे. फक्त वहिनीशी तुलना थांबवण्यासाठी नाही, तर माझ्या स्वतःच्या आत्मसन्मानासाठी. मितालीने अंथरुणावर डोळे मिटले. पण यावेळी तिच्या मनात असहाय्यतेऐवजी निर्धार होता. मितालीने ठरवलं होतं, आयुष्य आपल्याला संधी देतं की आपणच संधी निर्माण करतो, हे बघायचं. तिला ठाऊक होतं की हा मार्ग सोपा नाही, पण मागे वळून पाहायचं तिला अजिबात नव्हतं. सकाळचा स्वयंपाक, घरातल्या सगळ्यांच्या अपेक्षा, त्यांचे टोमणे हे सगळं तिचं रोजचं झालं होतं. पण यावेळी तिच्या मनात एक नवा उत्साह होता. तिने रात्रीच्या वेळी ऑनलाईन कोर्सची माहिती जमवली होती. मोबाईलवर ती फॉर्म भरत होती. तिच्या हातात थोडं थरथर होत होतं, पण डोळ्यांत चमक होती. "मिताली, अजून भाजी कापली नाही का? इतका उशीर का झालाय?" वहिनीने आवाज दिला. मितालीने घाईघाईने फोन बंद केला आणि स्वयंपाकघरात गेली. "हो, करतेय." वहिनीने भुवया उंचावल्या. "काय करत होतीस इतका वेळ मोबाईलवर? सतत चॅटिंग करायचं असतं का?" मिताली काही बोलली नाही. पण सासूबाई मात्र म्हणाल्या, "अगं, यांचं तर कामच झालंय फोनवर बसायचं, हसत राहायचं. घराची काही काळजी नाही." त्या शब्दांनी मितालीच्या मनात राग दाटून आला. पण ती गप्प राहिली. सांगावं का खरं, की अजून वेळ बघावा, असा विचार तिला सतत टोचत होता. रात्री नवरा अमोल कामावरून घरी आला. मितालीने धाडस करून विषय काढला, "अमोल, मला शिकायचं आहे. ऑनलाईन कोर्स सुरू करायचा आहे." अमोलने थोडं हसत उत्तर दिलं, "अगं, आता या वयात आणि तुला वेळ कुठून मिळणार? घरातल्या कामातून सुटशील तेव्हा." "मला वेळ काढायचा आहे. रात्री सगळे झोपल्यावर शिकता येईल." अमोलने हात झटकला. "मिताली, तुझ्या मनाचे हे वेडेपण आहे. अभ्यास करून तुला काय मिळणार? मग एवढा त्रास कशाला?" मितालीच्या डोळ्यांत पाणी आलं. पण तिने स्वतःला आवरलं. "मला स्वतःला काहीतरी करायचं आहे. मी फक्त स्वयंपाक, भांडी आणि घरापुरती नाहीये." अमोल गप्प बसला. त्याला कसं उत्तर द्यावं हेच सुचलं नाही. पुढच्या आठवड्यात मितालीने कोर्ससाठी नोंदणी झाली. पण कोर्स फी भरण्याची वेळ आली तेव्हा मोठा प्रश्न उभा राहिला. तिला स्वतःकडे काही बचत नव्हती. ती हळूच वहिनीकडे गेली. "वहिनी, मला थोडे पैसे हवेत." वहिनीने भुवया उंचावल्या. "पैसे? कशाला पैसे हवेत तुला? घरात तर सगळं मिळतंय. गुपचूप काहीतरी करायचा विचार आहे का?" मितालीच्या चेहऱ्यावर गोंधळ उभा राहिला. ती म्हणाली, "मला एक कोर्स करायचा आहे." वहिनीने मोठा आवाज काढला. "आई, बघा बरं ही काय बोलतेय. घरात इतकी कामं पडलीत आणि ही कोर्स वगैरे करणार म्हणतेय. तुम्हीच सांगा, हे काही योग्य आहे का?" सासूबाई लगेच म्हणाल्या, "हे काय नवीन वेड लागलंय? शिकून काय करशील तू? घर चालवणं हेच मोठं काम आहे. ते नीट कर, बाकी काही नको." मिताली शांत राहिली. पण आतून ती खूप दुखावली होती. पैसे मिळाले नाहीत तरी मितालीने हार मानली नाही. तिने आपली अंगठी विकली. ती रक्कम हातात घेऊन तिने कोर्सची फी भरली.
कोर्स सुरू झाला. रात्री सगळे झोपल्यानंतर ती टेबलावर बसून अभ्यास करू लागली. मोबाईलच्या छोट्याशा स्क्रीनवर व्हिडिओ लेक्चर चालू असायचं. थकलेल्या डोळ्यांनी ती नोट्स काढायची. सुरुवातीला तिला खूप अवघड वाटलं. अनेक वर्षांनी पुन्हा पुस्तक वाचणं, नवे शब्द समजून घेणं, हे सगळं थोडं गोंधळात टाकणारं होतं. पण तिच्या डोक्यात एकच आवाज होता, मला जमणारच. कुणी काही म्हणालं तरी फरक पडणार नाही. एका दिवशी जेवताना वहिनीने मुद्दाम टोमणा मारला, "आई, मितालीला आता मोठं व्हायचं आहे. शिकून मोठं ऑफिस चालवायचंय बहुतेक." सगळे हसले. मिताली गप्प बसली. मिताली मनातच म्हणाली, कुणी काय बोललं तरी मी मागे हटणार नाही. एक दिवस त्यांनाच माझं महत्त्व कळेल. कोर्सच्या पहिल्या महिन्याच्या शेवटी मितालीने एक प्रोजेक्ट पूर्ण केला. तिच्या शिक्षकांनी तिचं कौतुक केलं. मेलमध्ये आलेली ती एक ओळ, "वेल डन मिताली," तिच्यासाठी खूप मोठा आधार ठरली. त्या दिवशी तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. खूप दिवसांनी तिला स्वतःचा चेहरा हसताना दिसला. हळूहळू अमोललाही जाणवू लागलं, मिताली खरोखर गंभीर आहे. ती केवळ हट्ट म्हणून अभ्यास करत नाहीये. रात्री उशिरा थकलेली असूनही ती अभ्यास करत राहते. एका रात्री अमोलने विचारलं, "खरंच इतकं महत्त्वाचं आहे का तुला हे?" मितालीने डोळ्यांतून चमक दाखवत उत्तर दिलं, "हो, हे माझ्या अस्तित्वासाठी आहे. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यांत मी फक्त घरकाम करणारी आहे. पण मला माझं खरं रूप दाखवायचं आहे." अमोल गप्प बसला. त्याच्या डोक्यातही विचार घोळू लागले. याच काळात घरात एक घटना घडली. सासऱ्यांना बँकेच्या काही कागदपत्रांचा प्रश्न सोडवायचा होता. वहिनीला ते नीट कळत नव्हतं. अमोलही व्यस्त होता. सगळ्यांच्या डोक्यावर प्रश्नचिन्ह आलं तेव्हा मितालीने धाडस करून ते कागद वाचले. तिच्या कोर्समुळे तिला बऱ्याच गोष्टी समजल्या होत्या. तिने तो प्रश्न सोडवला. पहिल्यांदा घरच्यांच्या चेहऱ्यावर तिच्याकडे पाहताना आश्चर्य दिसलं. त्या रात्री मिताली खिडकीत उभी होती. चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता. तिच्या मनात एकच विचार होता, लढाई अजून मोठी आहे, पण आता मला हरायचं नाही. हे माझं आयुष्य आहे, माझा आत्मसन्मान आहे आणि मी हे जिंकणारच. रात्री उशिरा अभ्यास करून झोपलेली मिताली सकाळी डोळे उघडते आणि अजूनही डोक्यात तेवढंच घोळत असतं, माझं हे धाडस खरंच मला कुठे नेईल? तिच्या मनात प्रश्नांचे वादळ असतं, पण हृदयात एक वेगळीच ताकद निर्माण झाली असते. ती उठून कामाला लागते. स्वयंपाकघरात मोठी वहिनी आधीपासूनच असते. मोठ्या वहिनीने टोमणा मारला, अगं, काल परत उशिरापर्यंत अभ्यास करत बसलीस? चेहऱ्यावर तर स्पष्ट दिसतंय. घराच्या बायका लग्नानंतर जर पुस्तकी किडे झाल्या तर घरातलं काम कोण बघणार? मिताली थोडं हसते. घराची कामं मी टाळते का कधी? पण शिकणं थांबवलं तर स्वतःलाच हरवेन मी. वहिनी नाराज नजरेने बघते, पण काही बोलत नाही. त्या आठवड्यात गावात महिलांसाठी एक महिला मेळावा भरतो. तिथे शिक्षण, स्वावलंबन आणि स्त्रियांच्या हक्कांविषयी चर्चा असते. मितालीची मैत्रीण तिला घेऊन जाते. तेथे व्यासपीठावर बोलणाऱ्या एका शिक्षिकेने सांगितलेलं वाक्य मितालीच्या मनाला भिडतं. घरचं स्वयंपाकघर ही स्त्रीची मर्यादा नाही. स्वयंपाकघर सांभाळतानाही ती स्वतःचं जग जिंकू शकते. पण त्यासाठी धाडस हवं आणि शिक्षण हवं. हे ऐकून मितालीला वाटतं, ही वाक्यं माझ्या आयुष्याचा खरा आरसाच आहे. घरी आल्यानंतर सासू खवळलेली असते. मिताली, हे काय गावोगावी फिरणं? सुनबाईनं जत्रेत जाऊन बसायचं नसतं. लोक काय म्हणतील? मिताली धीरानं उत्तर देते, आई, लोक काय म्हणतील यापेक्षा मी काय बनते हे महत्त्वाचं नाही का? हे ऐकून घरात तणाव निर्माण होतो. मिताली कोसळणारच असते. तेव्हा धाकट्या दिराचा आधार मिळतो. तो म्हणतो, वहिनी, मी तुझ्या पाठीशी आहे. शिकणं म्हणजे कसली लाज? तुम्ही शिकाल तर तुम्हाला धैर्य मिळेल. हे घर तुमचंही आहे, मग तुमचा आवाज का दाबला जावा? त्याचे शब्द मितालीला नवसंजीवनी देतात. मितालीने रात्र शाळेत प्रवेश घेतलेला असतो. पहिली परीक्षा जवळ येते. घरातला तणाव, सासूची नाराजी, वहिनीचे टोमणे सगळं असूनही ती रोज अभ्यास करते. एवढंच नाही तर कामं करून झाल्यावर ती गावातल्या छोट्या मुलांना शिकवू लागते. त्यातून तिला अधिक सराव होतो. परीक्षेचा दिवस येतो. मिताली घरकाम करून, डोकं उंच करून परीक्षा द्यायला जाते. सासूचे बोलणे अजूनही टोचते. सुनबाईला अभ्यासच मोठा झाला तर घराला कोण पाहणार? पण मिताली स्वतःशीच म्हणते, आज जर मी हार मानली तर आयुष्यभर हरलेलीच राहीन. मला लढायचं आहे. परीक्षा संपून काही दिवस जातात. एक दिवस अचानक घरात मोठा गोंधळ होतो. मालमत्तेबाबत काही महत्त्वाची कागदपत्रं बघायची वेळ येते. सगळे गोंधळतात. वहिनीसुद्धा काही समजू शकत नाही. तेव्हा मिताली पुढे येते. तिने शिकलेल्या थोड्याशा ज्ञानामुळे ती कागदपत्रं नीट समजावते आणि घराला मोठा तोटा होण्यापासून वाचवते. त्या रात्री घरच्यांच्या डोळ्यांत पहिल्यांदाच आदर दिसतो. रात्री नवरा शांतपणे तिच्याजवळ बसतो आणि म्हणतो, मिताली, मला वाटलं होतं हे सगळं हट्ट आहे. पण आज जाणवलं की तुझा हट्ट नाही, तर हक्क आहे.
तू शिकायला हवंस आणि मी तुला अडवणार नाही." मितालीच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात. ती म्हणते, "मला फक्त इतकंच हवं होतं, माझ्या माणसांनी माझ्यावर विश्वास ठेवावा." मितालीच्या आयुष्यातला संघर्ष अजून संपलेला नव्हता. पण आता ती हार मानणाऱ्यांतली नव्हे, तर जिंकणाऱ्या लोकांत सामील झाली होती. सकाळचे 5 वाजले होते. मिताली हातात पुस्तक घेऊन गच्चीत बसली होती. डोळ्यातले चष्मे, हातात पेन आणि समोर वही. उद्याच्या परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे हा विचार करताना तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. शेजारच्या बाई म्हणाल्या, "अगं मिताली, इतकं सकाळी उठून अभ्यास करतेस, घरकाम कधी करशील?" मिताली हसत म्हणाली, "घरकाम होईलच, पण माझं आयुष्यसुद्धा मला जगायचं आहे. त्यामुळे अभ्यासालाही वेळ देणं गरजेचं आहे." मोठ्या वहिनीच्या डोळ्यांत अजूनही मत्सर होता. ती सगळ्यांसमोर म्हणाली, "आई, बघा ना, मिताली आता शाळकरी मुलांसारखी बसून अभ्यास करतेय. हिचं वय आहे का यासाठी?" सासूबाई हळू आवाजात म्हणाल्या, "सुनबाई, तिच्या डोळ्यातली चमक दिसते का तुला? ती चमक आधी कधीच दिसली नव्हती." मोठ्या वहिनीच्या मनात कुठेतरी हे शब्द टोचले. रात्री जेवताना अमोल मितालीकडे पाहून म्हणाला, "मला मान्य करावं लागेल, तुझ्या हट्टामुळं घर थोडं हलकंफुलकं झालंय. आईसुद्धा आता तुला साथ देतेय." मिताली म्हणाली, "अमोल, मी शिकतेय ते फक्त माझ्यासाठी नाही. उद्या आपला मुलगा शिकायला गेला की त्याला आईची साथ लागेल. जर मी अशिक्षित राहिले तर त्याला योग्य मार्गदर्शन देऊ शकेल का? आणि मला स्वतःचं शिक्षण पूर्ण करून, नोकरी करून सन्मान मिळवायचा आहे." अमोल काही क्षण गप्प राहिला. त्याला जाणवलं, ही बाई खरंच फक्त सून नसून घराचा आधार आहे. शहरातल्या प्रौढ शिक्षण केंद्रात अंतिम परीक्षा होती. मिताली गडबडीत तयारी करत होती. मोठ्या वहिनीने तोंड वाकडं करत म्हणाल्या, "परीक्षा? इतक्या वयात? हसू येतं मला." पण त्या दिवशी पहिल्यांदाच सासूबाईंनी कडक आवाजात उत्तर दिलं, "तू हस, पण तिच्या मेहनतीचं फळ उद्या सगळ्यांना मिळेल." सासूबाईंचं समर्थन ऐकून मितालीच्या डोळ्यांत पाणी आलं. परीक्षेचे निकाल लागले. मितालीने चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन गावात नाव कमावलं. गावच्या महिलांनी तिच्याकडे बघून टाळ्या वाजवल्या. हीच खरी प्रेरणा आहे. आई, बायको, सून असूनही शिक्षण घेता येतं, हे मितालीने दाखवलंय.
गावातील मुली मितालीकडे आदराने बघू लागल्या. एका रात्री मोठ्या वहिनी मितालीजवळ आल्या. "मिताली, मी तुला नेहमी टोचून बोलले. पण खरं सांगायचं तर तुझ्या जिद्दीने मी हादरले. मला वाटलं, माझी इज्जत सगळ्यांच्या नजरेतून कमी होईल, म्हणून मी तुझा आत्मविश्वास कमी करू लागले. मला माफ कर." मितालीने हसून तिचा हात धरला. "आपण घरातल्या दोन सुना आहोत. आतापासून आपण एकमेकींना उभं करूया." त्या रात्री घरातला तणाव हलका झाला. मिताली आता गावातील महिलांसाठी सायंकाळी शिकवणी घेऊ लागली. तिला काही पैसे मिळू लागले. घर, संसार, शिक्षण सगळं तिने संतुलित केलं. तिच्या चेहऱ्यावरचं तेज सगळ्यांना दिसत होतं. "मला वहिनीसारखं व्हायचं नाही, मला माझं स्वतःचं व्हायचं आहे." हे वाक्य आता सत्यात उतरलं होतं. या कथेत आई, बायको, सून हे फक्त नातं आहे, पण स्त्रीचं खरं अस्तित्व तिच्या स्वतःच्या स्वप्नात आणि जिद्दीमध्ये असतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.